पाठीमागच्या भागामध्ये आपण बघितलं होतं की तमाशा सम्राट Tukaram Khedkar यांचा कसा दुर्दैवी मृत्यू झालेला होता. आता या भागामध्ये त्यांच्या मृत्यूनंतर कशा पद्धतीनं संघर्ष उभा राहिला होता आणि कांताबाई सातारकर यांनी याला कशा पद्धतीनं तोंड दिलेलं होतं आणि खेडकरांचा तमाशा पुन्हा त्यांनी कसा उभा केला होता आणि कांताबाई यांचा नंतर कसा दुर्दैवी शेवट झाला होता, तर ही माहिती आजच्या भागामध्ये आपण घेणार आहोत. तर तुकाराम खेडकरांची चिता तर पेटली होती, पण ती विझायच्या आत त्यांच्या तमाशात संघर्ष निर्माण झालेला होता. पांडुरंग मुळे यांनी खेडकरांच्या मुली म्हणजे अनिता आणि अलका आणि मुलगा रघुवीर यांना स्वतःच्या जवळ ठेवलेलं होतं आणि कांताबाई सातारकर मात्र तमाशातून बाहेर पडलेल्या होत्या. आता यावेळी त्यांच्याबरोबर ती त्यांची लहान मुलगी मंदाराणी, त्यानंतर त्यांचा धाकटा भाऊ श्रीरंग आणि आईवडील अशा पद्धतीनं ही मंडळी होती. आणि आता जायचं कुठं हा यांच्यासमोर मोठा प्रश्न होता. आणि हा सगळा लवाजमा मग मुंबईला खेडकरांचे एक साथीदार होते, त्यांचं नाव आहे महादेव शिंदे, यांच्याकडे काही काळ राहिलेला होता. आणि त्याच्यानंतर मग खानदेशामधील एक महान कलाकार, त्यांचं नाव आहे आनंदराव महाजन, तर त्यांचा तमाशा होता. त्या तमाशामध्ये कांताबाईंनी काम करायला सुरुवात केली होती आणि हा तमाशा सुरू झाला. त्याच्यानंतर मग Anand Tamasha Mandal सह नऊ संगीत बाऱ्या बरोबर ती कांताबाई सातारकर सह सीताराम बिबावीकर अशा पद्धतीने म्हणजे यांचा ढोलकीचा फड अशा पद्धतीनं हा एक मोठ्या नावाचा तमाशा सुरू झालेला. म्हणजे सगळे एकत्र आले आणि त्यांनी तमाशा सुरू केला होता. म्हणजे अगोदर कांताबाई हे आनंद यांच्या तमाशामध्ये काम करत होत्या, पण तो तमाशा जसा आपल्या पश्चिम महाराष्ट्रात किंवा मुंबई या भागामध्ये असतो तशा पद्धतीचा तो तमाशा नव्हता. त्यामुळे मग त्या तमाशाला वेगळं रूप देऊन हा एक मोठ्या नावाचा तमाशा सुरू करण्यात आलेला होता. आणि या सगळ्या तमाशाचं नियोजन जे आहे, त्याचं व्यवस्थापन जे आहे ते पांडुरंग कासार यांनी केलेलं होतं. आता कांताबाई यांचा नव्यानं तमाशा सुरू झाला आणि त्यानंतर आता त्यांची अशी इच्छा होती की आपण जरी दुसऱ्याच्या तमाशामध्ये काम करत असलो तरीही आपला स्वतःचा तमाशा असला पाहिजे आणि आपल्या पतीचं नाव त्या तमाशाला लागलं पाहिजे, खेडकरांचा तमाशा असला पाहिजे आणि त्याच्यासाठी त्यांना पैशाची गरज होती. आता Tukaram Khedkar यांनी त्यांचा दहा हजारांचा विमा काढला होता आणि त्याचे वारसदार Raghuvir Khedkar होते. आणि हा विमा जर मिळाला तर आपल्याला नवीन तमाशा सुरू करता येईल आणि याच्यासाठी मग कांताबाईंनी धडपड करायला सुरुवात केलेली होती. आणि त्यावेळेस मग एक मोठं राजकीय व्यक्तिमत्व आणि एक महान राजकीय नेते होते, मंत्री होते दादासाहेब रुपवते. तर मग यांच्याकडून त्यांनी मदत घेतली आणि ती जी विम्याची रक्कम आहे ती रक्कम मिळवली होती. कारण Raghuvir Khedkar हे त्यांचे वारसदार होते आणि त्यांची नावं जी होती त्या नावामध्ये पण ते समोर आलं. त्यानंतर सगळे पुरावे मिळाले आणि विम्याचे पैसे यांना मिळाले होते आणि त्यामुळे आता नव नवीन तमाशा सुरू करायच्या हालचाली सुरू झालेल्या होत्या. आता त्यावेळेस चंद्रकांत ढवळपुरीकर, बाबूराव साविंदेकर किंवा दत्ता महाडिक पुणेकर हे सगळे एकत्र होते आणि त्यांचाही एक तमाशा चालू होता. आणि हे तिघंही Tukaram Khedkar यांचे जिवलग होते, चांगले जवळचे मित्र होते. आणि मग यांनी सगळ्यांनी मिळून कांताबाईंना मदत केलेली होती. त्यांच्याकडचे स्टेज, पडदे, काही वाद्य वगैरे त्यांना दिलेली होती.
आणि संगमनेर तालुक्यातील वडगाव पान नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये यांनी तमाशाचा तंबू शिवायला टाकलेला होता. मुंबईला जाऊन ड्रेपरी आणलेली होती आणि जुने जाणते कलाकार त्यांनी जमा करायला सुरुवात केली आणि कांताबाई सातारकरसह मास्टर Raghuvir Khedkar लोकनाट्य तमाशा मंडळ हे तयार झालेलं होतं. आता या तमाशाचा मुहूर्त संगमनेर या ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी करण्यात आलेला होता आणि त्यानंतर तमाशा जो आहे तो महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती निघाला होता. आणि या तमाशानं म्हणजे महाराष्ट्राचा दौरा तर केलाच केला, पण पुण्यातील भरतनाट्य मंदिर या ठिकाणी सुद्धा तमाशा केलेला होता. वास्तविक पाहता ह्या नाट्यमंदिर वगैरे जे आहे तर त्या ठिकाणी तमाशे होत नव्हते, पण यांनी मात्र तो हट्टानं केलेला होता. याच्यासाठी राजाभाऊ थिटे किंवा बापूसाहेब जिंतीकर, बापूसाहेब जिंतीकर यांच्याबद्दलची माहिती आपण पाठीमागच्या भागामध्ये घेतलेली आहे किंवा पठ्ठे बापूराव या व्हिडिओमध्ये आपण त्यांची माहिती घेतलेली आहे. तर यांनीसुद्धा त्यांना मदत केली होती आणि या तमाशाची वर्तमानपत्रामध्ये जाहिरात करण्यात आलेली होती. आणि यावेळी त्यांच्या त्या तमाशाच्या वगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका ही कांताबाई यांनी केलेली होती आणि या तमाशाला प्रचंड गर्दी झालेली होती आणि विशेष म्हणजे महिलांची गर्दीसुद्धा लक्षणीय होती. तर अशा पद्धतीनं वेगवेगळे प्रयोग त्यांनी करायला कांताबाईंनी सुरुवात केली होती. आणि यावेळेस रघुवीर जे आहेत, Raghuvir Khedkar हे लहान होते आणि कांताबाई त्यांना स्टेजवरती बोलवायच्या आणि हा खेडेकरां खेडकरांचा वारस आहे अशा पद्धतीनं ओळख करून देत होत्या आणि हळूहळू एक तमाशा सम्राट तयार व्हायला लागलेला होता. आणि आता हा जो तमाशा आहे, खेडकरांचा तमाशा आहे, तो टॉपचा तमाशा बनायला लागलेला होता. महाराष्ट्रामध्ये त्यांना नाव मिळत होतं, पैसा मिळत होता, प्रसिद्धी मिळत होती. आता मध्यंतरीच्या काळामध्ये कांताबाई यांनी दुसरं लग्न केलं होतं, पण ते सुद्धा जास्त काळ टिकलेलं नव्हतं. कांताबाईंच्या तमाशाचं पूर्ण नियोजन करणारे होते पांडुरंग तात्या कासार. आता यांच्यामुळे तमाशाला बळ मिळालेलं होतं आणि आता कांताबाई या विधवा होत्या, त्यांनाही आधाराची गरज होती आणि तमाशात काम करताना पाठबळ पाहिजे होतं. शिवाय मुलं लहान होती, त्यांनासुद्धा मदतीची गरज होती, सहकार्याची गरज होती, आधाराची गरज होती आणि त्याच्यामुळे मग त्यांनी तात्यांबरोबर ती लग्न केलं होतं. तात्यांनी कांताबाई आणि त्यांच्या मुलांनासुद्धा जवळ केलेलं होतं आणि हा संसार काही वर्ष चालला होता. पण नियतीच्या मनात वेगळंच काहीतरी होतं. एकोणीसशे सत्याहत्तर साल होतं, पावसाचे दिवस होते. खंडाळ्याच्या घाटातून तमाशाच्या गाड्या मुंबईकडे जात होत्या. घाटामध्ये एका गाडीचा अपघात झाला, याच्यामध्ये तात्या जखमी झाले होते. नंतर त्यांना लोणावळ्याच्या दवाखान्यामध्ये नेलं. त्यानंतर तिथं उपचार केल्यानंतर त्यांना मुंबईच्या के एम हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आणि त्याच्यानंतर मग तिथं काही उपचार झाल्यानंतर थोडं बरं वाटलं. नंतर पुण्यात आले, पुण्यातही उपचार चालले होते, पण या सगळ्या आजारातनं, दुखण्यातनं, अपघातातनं ते सावरले नाही आणि काही महिने त्यांनी हा त्रास सहन केला आणि नंतर त्यातच त्यांचा मृत्यू झाला होता. अशा पद्धतीनं कांताबाई पुन्हा विधवा झालेल्या होत्या. त्यांचा आणि त्यांच्या मुलांचा एक मोठा आधार निघून गेलेला होता.
आता या काळामध्ये दवाखान्यावरती प्रचंड खर्च झाला होता. त्यानंतर सगळी जबाबदारी कांताबाईंवरती आलेली होती आणि याच काळामध्ये मग कांताबाई ह्या आता कसं आहे, घरातलं माणूस ज्यावेळेस आजारी पडतं आणि त्याच्यावर खर्च होतो आहे आणि त्यामुळे कांताबाईंचं सगळं लक्ष त्या व्यक्तीवरती होतं, त्यांना बाहेर काढण्यासाठी किंवा त्यांना आजारातनं बरं करण्यावरती लक्ष होतं. आणि यामुळे मग काही लोकांनी कांताबाईंना फसवलेलं होतं. काही लोकांनी त्यांच्याकडून उसने पैसे घेतले होते, काही लोकांनी त्यांच्याकडून ॲडव्हान्स घेतला होता आणि नंतर ते पैसे बुडाले होते किंवा काही लोकांनी दिलेले नव्हते किंवा काही लोकांनी तुम्ही आम्हाला दिलेच नाहीत वगैरे वगैरे असं सगळं झालेलं होतं. आता एकतर एका बाजूला आपले पैसे आपण दुसऱ्याला दिलेत आणि त्यानंतर आता हे जो बाकीचा खर्च होता तो भरून काढण्यासाठी कांताबाईंनी मग इतर ठिकाणावरून कर्ज काढायला सुरुवात केली होती आणि हळूहळू तमाशा कर्जबाजारी व्हायला लागला होता. आता एक गोष्ट या ठिकाणी सांगतो, तो म्हणजे तमाशा कलाकार हा त्याची तो काम चांगलं करतो, त्याची कला असते त्याच्यामध्ये, त्याला अभिनयातलं कळतं, त्याला कलेतलं कळतं, पण चार पैसे वाचवावेत किंवा त्याची बचत करावी किंवा पैशाचं नियोजन करावं हे मात्र त्याच्याकडून होत नाही. आणि त्याच्यानंतर यामुळेच मोठमोठे तमाशे हे रस्त्यावरती आलेले आहेत. आणि त्यामुळे तमाशा कलावंतांनाही माझी विनंती आहे की तुम्ही तुम्हाला मिळालेली प्रत्येक बिदागी याच्यामध्ये एक दहा ते वीस टक्के हे तुमची नाही असं समजायचं आणि त्याची बचत करायला सुरुवात करायची. आता याच्यावरती मी नंतर स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहे. पण आता खेडकरांचा तमाशा कर्जामध्ये बुडत चाललेला होता. आता काय करावं हे कांताबाईंना सुचत नव्हतं आणि त्यावेळेस मग आता सगळीकडून त्यांनी मदत मागण्याचा प्रयत्न केला होता, पण ती मदत काय होत नव्हती. काहींनी मदत केली, काहींनी मदत केलेली नव्हती, पण ती मदत काही पुरेशी नव्हती. त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते शरद पवार साहेब. आता आपण त्यांच्याकडे मदत मागावी असं कांताबाईंना वाटत होतं. आता पवारसाहेबांकडे मदत का मागायची, तर ज्यावेळेस शरद पवार हे पुण्यामध्ये कॉलेजला होते आणि त्यावेळेस कॉलेजमध्ये जे गॅदरिंग असायचं त्या गॅदरिंगसाठी काही पडदे लागायचे किंवा काही ड्रेपरी लागायची, तर ती ड्रेपरी नेण्यासाठी पवारसाहेब जे आहेत ते Tukaram Khedkar यांच्याकडे जायचे आणि त्यांच्याकडून त्या सगळ्या गोष्टी घ्यायचे. आणि त्यामुळे मग खेडकरांचा आणि त्यांचा एक चांगला लोभ होता, पवारसाहेबांचा आणि खेडकरांचा चांगला लोभ होता, चांगले संबंध होते. आणि त्यामुळे आपण जर पवारसाहेबांकडे गेलो आणि त्यांना जर मदत मागितली तर ते आपल्याला मदत करतील असं कांताबाईंना वाटत होतं. पण प्रश्न हा होता की कधीतरी एक दहा बारा वीस वर्षापूर्वी कॉलेजमध्ये शिकत असताना त्यांचा तो स्नेह होता, कॉलेजचा एक मुलगा आहे तो तमाशामध्ये येतो आणि त्यानंतर काय ड्रेपरी वगैरे घेतो, तर आता मात्र ते मुख्यमंत्री आहेत. कॉलेजमध्ये असतानाचा भाग वेगळा होता, पण आता ती व्यक्ती एक मोठ्या पदावरती आहे, महाराष्ट्रामध्ये नंबर एकच्या पदावरती आहे. आणि पहिली गोष्ट की ते आपल्याला ओळखतील का, ते आप ओळखणं त्यानंतर मदत करणं तर लांबची गोष्ट झाली, पण ते आपल्याला ओळखतील का, त्यानंतर ते मदत करतील का, असे अनेक प्रश्न कांताबाईंना पडत होते. पण शेवटी आता त्यांच्यासमोर दुसरा काही पर्याय नव्हता आणि मरता न करता.
मरताना काय करता अशी अवस्था झाली होती की काही करून आपल्याला तमाशा जगवायचा, त्याच्यासाठी पवारसाहेबांकडे गेलं पाहिजे. आणि त्यांनी विचार केला की बाबा आपण त्यांच्याकडे गेलो आणि समजा त्यांनी आपल्याला ओळखलं नाही तर आपल्याला माघारी तर येऊन देतील ना, जर नाही मदत केली तर नाही मदत केली, पण आपण जाऊन त्यांच्याकडे मदत मागूया. त्याच्यानंतर मग कांताबाई आणि त्यांचे काही सहकारी यांनी मुंबईला जायचं ठरवलं होतं. ते मुंबईला आले आणि इथं आल्यानंतर मग पवारसाहेबांच्या बंगल्यावरती ते गेलेले होते. आता त्या बंगल्यामध्ये बहुतेक मला वाटतं रविवार वगैरे होता आणि बहुतेक सगळे पुरुष मंडळी त्या ठिकाणी बसलेले होते, जमलेले होते, गर्दी त्यांचीच होते, महिला मंडळ फार कमी होतं. आणि त्यावेळेस कांताबाई त्या ठिकाणी पोहोचल्या. तिथं जाऊन त्या बसल्या. बसल्यानंतर प्रतिभाताईंनी त्यांना बघितलं. आता प्रतिभाताई म्हणजे पवारसाहेबांच्या पण त्या साहेब, आणि त्यामुळे अत्यंत आता त्या आल्या आल्यानंतर मग त्यांनी अत्यंत मायेनं अत्यंत प्रेमानं कांताबाई यांची विचारपूस केली की तुम्ही कुठून आल्या, काय आल्या, तुमचं काय काम आहे. आता ही सगळी विचारपूस केल्यानंतर कांताबाईंना थोडंसं आपलेपणा वाटला की म्हणजे आपल्याला एवढं त्यांनी आपुलकीनं विचारलं. आणि मग यांनी सगळी त्यांची अडचण प्रॉब्लेम वगैरे सांगितला. त्यानंतर मग ही माहिती पवारसाहेबांपर्यंत पोहोचवण्यात आली आणि नंतर मग पवारसाहेब पण आले, त्यांच्या त्यांचं बोलणं झालं, कांताबाईंचं पवारसाहेबांचं ह्यांच्या ह्यांची मीटिंग झाली. आणि त्यावेळेस मग पवारसाहेबांनी त्यांचे त्यांना सगळं विचारून घेतलं, काय अडचण आहे, काय प्रॉब्लेम आहे, सगळं समजावून घेतलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही उद्याच्याला या. आणि त्यानंतर कांताबाई बाहेर आल्या. बाहेर आल्यानंतर त्यांना टेन्शन यायला लागलं की पवारसाहेबांनी उद्या आपल्याला का बोलवलं आहे. आता परत प्रश्न होता की पवारसाहेब खरंच मदत करणार आहेत का आपल्याला, नाही तर इतर पुढाऱ्यांसारखे आपल्याला आश्वासनं देतील, असं करू तसं करू, उद्या या परवा या, नंतर असं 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 तशा पद्धतीनं. पण काही झालं तरी म्हटले की आपण पवारसाहेबांच्या घरी जायचं. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या साधारण अकराच्या सुमारास पवारसाहेबांच्या घरी आल्या. घरी आल्यानंतर तिथं थांबल्या आणि त्यावेळेस मग पवारसाहेब तिथं आले आणि पवारसाहेबांनी त्यांना कॅश पंधरा हजार रुपये दिले. विचार करा, तो काळ होता तर म्हणजे साधारण पन्नास साठ वर्षापूर्वीचं पंधरा हजारांची किंमत मी आत्ताची लाखोची झाली. तर अशा पद्धतीनं त्यांनी ते पैसे दिले, ते काही कमी नव्हते. आणि कर्ज प्रकरण करण्यासाठी सुद्धा बँकेला एक पत्र दिलं होतं. अशा पद्धतीनं पवारसाहेबांनी मदत केलेली होती आणि त्यानंतर मग तो तमाशा उभा राहिला होता. तर त्याचबरोबर ते मग आता पवारसाहेबांनी काम केलं, बँकेकडूनही काम झालं. त्याचबरोबर ती चंद्रकांत ढवळपुरीकर हे कांताबाईंना बहीण मानायचे आणि त्याच्यामुळे मग आपल्या बहिणीलासुद्धा त्यांनी मदत केली होती आणि पुन्हा हा तमाशा उभा राहिला होता. आणि यावेळेस अजून एक त्यांचा भाऊ कांताबाईंच्या पाठीशी होता, त्यांचं नाव आहे श्रीनिवास पाटील, म्हणजे ते माजी आता खासदार आहेत. तर त्यांनीसुद्धा त्यांना प्रचंड मदत केली होती आणि खेडकरांच्या तमाशाला पुन्हा वैभव मिळायला सुरुवात झालेली होती. आणि आता तुकाराम खेडकरांचं नाव कांताबाईंनी महाराष्ट्राच्या मनामनापर्यंत, कणाकणापर्यंत आणि कोण्याकोण्यापर्यंत नेलेलं होतं. अशा पद्धतीनं हा संघर्ष करत त्यांनी हे सगळं काम सुरू केलं होतं आणि महाराष्ट्रानं सुद्धा या गोष्टीची दखल घेतलेली होती. आता ज्यावेळेस विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी तमाशासाठी जीवनगौरव पुरस्कारांची घोषणा केलेली होती. आता हे चित्रपट वगैरेंसाठी मिळत होते, पण ते तमाशांसाठी सुद्धा हा पुरस्कार त्यांनी जाहीर केला आणि दोन हजार सहा साली विठाबाई नारायणगावकर यांच्या नावाने हा पुरस्कार द्यायला सुरुवात केली आणि पहिला पुरस्कार प्रदान करण्यात आला कांताबाई सातारकर यांना. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सहा मुख्यमंत्री विलासराव देशमुख, त्यानंतर सांस्कृतिक कार्यमंत्री अशोक चव्हाण, आदरणीय निळू फुले यांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार देण्यात आला होता. एक उत्तम अभिनेत्री, एक उत्तम गायिका, एक सर्वोत्कृष्ट वगनाट्य दिग्दर्शिका, उत्तम व्यवस्थापक अशा पद्धतीच्या विविध भूमिका त्यांनी निभावलेल्या होत्या आणि तमाशा क्षेत्रामध्ये कांताबाईंनी एक स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलेलं होतं. आणि त्यांचा मुलगा कलाभूषण Raghuvir Khedkar, त्यांची मुलगी अनिता, त्यानंतर अलका, मंदाराणी, त्यानंतर त्यांचे नातू मोहित, अभिजित, त्यांची नात पूजा, त्यांचे जावई दीपक मेंगजी, गोतांबर सौंदाडेकर, राजेश खोल्लम अशा पद्धतीचा हा जो संपूर्ण परिवार त्यांचा तो तमाशामध्ये काम करतोय, रंगभूमीवरती काम करतोय. आणि यांच्या जीवनावरती डॉक्टर संतोष खेडलेकर यांनी वगसम्राज्ञी कांताबाई सातारकर हे पुस्तक लिहिलेलं आहे. आणि यांनी दिल्ली या ठिकाणी झालेलं राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा ज्या आहेत तर त्या ठिकाणी कांताबाई आणि रघुवीर यांनी तमाशा सादर केला. तो तमाशा सादर करण्याचा बहुमान खेडकरांच्या तमाशाला मिळालेला होता. मुंबई विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये तंबू लावून चित्रपटसृष्टीमधील मान्यवरांच्या समोर यांनी तमाशा सादर केलेला होता. तर अशा पद्धतीनं अत्यंत वेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरून, वेगवेगळे पर्याय वापरून, वेगवेग नवीन नवीन काय करायचं त्या गोष्टी सगळ्या वापरून त्यांनी तमाशाला एक मानाचं स्थान निर्माण करून दिलेलं होतं. पण दुर्दैव बघा, यांनी एवढा संघर्ष केला होता, पण या महान कलाकाराचा शेवट मात्र अत्यंत दुःखद झाला होता, अत्यंत दुर्दैवी झाला होता. आणि केवळ अकरा बारा दिवसामध्ये यांच्या घरातील तीन तीन जणांचा मृत्यू झाला होता. यांच्यावर दुःखाचं आभाळ कोसळलेलं होतं. साल होतं दोन हजार एकवीस, महिना होता मे जून या काळातला, म्हणजे हा तो कोरोनाचा सगळा काळ होता. आणि पंचवीस मे दोन हजार एकवीसला कांताबाई सातारकर यांचं कोरोनामुळे निधन झालेलं होतं.
खेडकर कुटुंबातील इतर सदस्यसुद्धा कोरोनाची त्यांना लागण झाली आणि ते सुद्धा दवाखान्यामध्ये, जवळजवळ आठ ते दहा लोक दवाखान्यामध्ये होते. आणि यावेळेस याच्या अगोदर अनिता उर्फ बेबीताई यांच्यावर संगमनेरमध्ये उपचार चाललेले होते आणि म्हणजे त्यांची मुलगी अनिता उर्फ बेबीताई, तर त्यांच्यावर उपचार चालले होते आणि त्यांचं अगोदरच निधन झालं होतं. म्हणजे अनिताताई यांचा मृत्यू झाला होता, पण हा मृत्यू कांताबाई सातारकर म्हणजे आईला कळवण्यात आलेला नव्हता, कारण आईसुद्धा दवाखान्यात होती. म्हणजे अगोदर मुलगी गेली आणि त्यानंतर काही दिवसातच, चार पाच दिवसांमध्येच कांताबाई सातारकर गेल्या आणि त्यानंतर अनिता यांचा मुलगा आणि कांताबाई सातारकर यांचा नातू अभिजित उर्फ बबलू ह्यालासुद्धा कोरोनाची लागण झाली आणि त्यांच्यावर नाशिकमध्ये उपचार सुरू होते. मात्र उपचार चालू असतानाच त्यांचंसुद्धा त्या उपचारादरम्यान निधन झालं होतं. म्हणजे कांताबाई सातारकर, मुलगी अनिता सातारकर किंवा अनिता खेडकर आणि नातू बबलू या तिघांचाही कोरोनानं दुर्दैवी अंत झालेला होता. म्हणजे नियती किती क्रूर असू शकते, एखाद्या कुटुंबाचा किती अंत बघितला जातो. आता हे सगळं शब्दात वर्णन करण्याच्या पलीकडलं आहे. म्हणजे त्या परिवारानं कोणाला सावरायचं, कोणी कोणाला सावरायचं, कोणी कोणाला आवरायचं, कोणी कोणाचे अश्रू पुसायचे. म्हणजे मुलीचा मृत्यू झाला, आईला माहीत नाही आहे, परस्पर त्या मुलीचे अंत्यसंस्कार करण्यात आले. इकडं आईचा मृत्यू झाला आहे, नातवाला माहीत नाही आहे आणि तिकडं अंत्यसंस्कार झाले आणि नातवाचाही मृत्यू होतोय. विचार करा की किती त्रास, किती दुःख या परिवारानं भोगलेलं होतं. आणि म्हणजे आपण नाही ते शब्दामध्ये सांगू शकत. आणि आपलं स्वतःचं दुःख लपवत लपवत हा परिवार लोकांच्यामध्ये जातोय. आपल्या जखमांवरती तो फुंकर घालून दुसऱ्याच्या चेहऱ्यावरती हास्य उमटवण्याचा प्रयत्न करणारा हा खेडकर परिवार आहे. आणि स्वतःच्या आयुष्याचा तमाशा होत असताना सुद्धा स्टेजवरती तमाशा सादर करून दुसऱ्याला हसवणं, दुसऱ्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करणं, अशा पद्धतीचे हे तमासगीर आहेत. तर अशा या परिवाराला, अशा या कलाकारांना, अशा या तमासगीरांना आपण मानाचा मुजरा करूया. आता या भागामध्ये आपण कांताबाई यांनी केलेला संघर्ष आणि त्यांचा शेवट बघितलाय. आता यानंतरचा पुढचा भाग जो आहे तो सुद्धा आता येईल, तो सुद्धा तुम्ही जरूर बघा. पुन्हा भेटूया पुढच्याच भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.